फक्त महिलांसाठी महत्त्वाच्या टिप्स. deep aamvasay पूजा दोन हजार चोवीस. दिव्यांची पूजा कशी व का साजरी करावी दीप अमावस्या याचे महत्त्व आज आपण पाहणार आहोत. दीप अमावस्या, ज्याला आषाढी अमावस्या देखील म्हणतात, हा हिंदू धर्मात एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते आणि आपल्या घरातील सर्व दिवे साफ करून सजवले जातात. दीप अमावस्याचा सण साधारणतः आषाढ महिन्यात जून जुलैमध्ये येतो. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये दीप अमावस्या चार ऑगस्टला साजरी केली जाईल. दीप अमावस्याची पूजा कशी करावे तर त्यासाठी साफसफाई. दीप अमावस्याच्या दिवशी सर्वप्रथम आपले घर अंगण स्वच्छ करा. सर्व दिवे स्वच्छ धुवा आणि त्यांना नवीन वात लावा. दिव्यांची पूजा. सर्व दिवे एकत्र करून त्याच्याभोवती फुलांची माळ सजवा. या दिव्यांचे तांदूळ, हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून पूजन करा. दीप उत्सव. संध्याकाळी सूर्यास्तानंतर सर्व दिवे प्रज्वलित करा. दिव्यांची माळ घराभोवती लावा. अशा प्रकारे दिव्यांचा प्रकाश सगळीकडे पसरू द्या. गणेश आणि लक्ष्मीपूजन. गणेश आणि लक्ष्मीपूजनच्या प्रतिमेची स्थापना करा आणि त्यांना फुलांची माळ, प्रसाद आणि नैवेद्य अर्पण करा. त्यांच्या आशीर्वादाने आपले घर भरभराटीचे होईल. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन पूजा करा. कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन मंत्र स्तोत्रांचा जाप करावा. दीप अमावस्याची पूजा का करावी? नकारात्मकता दूर होण्यासाठी. दिव्यांचा प्रकाश नकारात्मकता ऊर्जा दूर करतो आणि सकारात्मकता ऊर्जा पसरवतो. पूजा केल्याने घरातील वातावरण आनंदाचे होते. सुख आणि समृद्धी. या दिवशी केलेली पूजा घरात समृद्धी आणि घरात धनधान्याची भरभराटी घेऊन येते. ईश्वराचे आशीर्वाद. दीप अमावस्याच्या दिवशी केलेले पूजनने ईश्वराचे आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याचे संरक्षण होते. या पद्धतीने दीप अमावस्याची पूजा केल्याने आपल्या घरात नक्कीच आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता ऊर्जा येईल. अशा प्रकारे एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीने तुम्ही दीप अमावस्याच्या दिवशी दिव्यांची पूजा करू शकता. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.